जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सव संपन्न. सातपुड्याच्या सानिध्यात पौष्टिक, चविष्ट वेगवेगळ्या भाज्या आपल्याला मिळतात. ही निसर्गाची देण आपण जोपासूया, डॉक्टर सौ स्वाती संदीप वाकेकर यांचे प्रतिपादन. सातपुड्याच्या पायथ्याशी आपण राहतो व या सातपुड्याच्या पायथ्याशी आपल्याला पौष्टिक, चविष्ट अशा वेगवेगळ्या रानभाज्या सहज उपलब्ध होत असतात. आपल्या शरीरातील कॅल्शियम असेल, लोह असेल याची कमतरता या भाज्यांच्या सेवनामुळे येत नाही. नैसर्गिक आहार घेतलेला केव्हाही चांगला. औषधोपचाराने तुम्ही तात्पुरते बरे व्हाल, पण नैसर्गिक पौष्टिक आहार आपण घेतला तर आपली प्रकृती पण उत्तम राहते, सदृढ राहते, दीर्घायुष्य लाभते, असे वक्तव्य रानभाजी महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी डॉक्टर सौ स्वाती संदीप वाकेकर यांनी केले. कृषी विभाग बुलढाणा, आत्मा बुलढाणा व कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद यांच्या संयुक्त विद्यमाने सातपुडा कॅम्पस जळगाव जामोद येथे रानभाजी महोत्सव आयोजित करण्यात आला होता. या महोत्सवाचे उद्घाटन गंगलीबाई इरमा सस्त्या, गाव गारपेठ जुने यांच्या हस्ते, तर अध्यक्षस्थानी सातपुडा शिक्षण संस्था अध्यक्ष माननीय आमदार श्री कृष्णराव इंगळे, माननीय डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर, कोषाध्यक्ष सातपुडा शिक्षण संस्था श्री मनोज ढगे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी बुलढाणा श्री पुरुषोत्तम उन्हाडे, प्रकल्प संचालक आत्मा बुलढाणा डॉक्टर विकास जाधव, वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद श्री बाळासाहेब व्यवहारे, उपविभागीय कृषी अधिकारी खामगाव श्री धीरज वाकोडे, तालुका कृषी अधिकारी जळगाव जामोद श्री अमोल बनसोडे, तालुका कृषी अधिकारी संग्रामपूर, कृषी विज्ञान केंद्रामध्ये शास्त्रज्ञ श्री संजीव माडे, श्री अनिल गाबणे, श्री श्यामसुंदर बोर्डे, श्री शशांक दाते, श्री विनोद जाणवतकर, श्री नितीन तडोकार, पंचायत समिती कृषी अधिकारी जळगाव जामोद श्री चव्हाण इत्यादी उपस्थित होते. यावेळी परिसरातील बचत गटाच्या माध्यमातून स्त्रियांनी वेगवेगळ्या रानभाज्या तसेच त्यापासून बनवलेले पदार्थ या महोत्सवात प्रदर्शनीकरता ठेवलेले होते. प्रदर्शन पाहण्याला आलेल्या पाहुणे तसेच इतर लोकांनी याचा आस्वाद घेतला. सातपुडा कॉन्व्हेंट ऑफ स्कॉलर विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनाला भेट देऊन यातील रानभाज्या व त्यांचे आहारातील महत्त्व जाणून घेतले.